तर लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती.
त्या सन्मान निधीचा हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे.
तर बघा बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आलेली आहे. कारण की एकाच वेळी तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे, पण ते कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे हे समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार? नोव्हेंबरचे आणि डिसेंबरचे तीन हजार रुपये एकत्रित येणार का? लाडकी बहीण योजनेमध्ये आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे एकत्रित येणार का असा प्रश्न विचारला जात आहे. कदाचित महिलांना दोन्ही हप्ते एकत्रितपणे दिले जाऊ शकतात. मागच्या वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांच्या बँक खात्यामध्ये दोन हप्ते एकत्रित देण्यात आले होते. त्यानंतर देखील आता महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार का असं बोलल्या जात आहे. याबाबत लवकरच घोषणा केली जाईल. परंतु बहिणींनो, कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे ती यादी आलेली आहे. सरकारने तीन याद्या जाहीर केलेल्या आहे, ज्यामध्ये तुमच्या पहिल्या यादीत जर तुमचे नाव आले तर दोन हप्त्याचे एकत्रित तीन हजार रुपये आणि जर दुसऱ्या यादीमध्ये तुमचे नाव आले तर दीड हजार रुपये आणि तिसऱ्या यादीत नाव आले तर तुमचा हप्ता मिळणार नाही, म्हणजेच तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. मग बहिणींनो, तुम्हाला जर तुमचा हप्ता बंद होऊ द्यायचा नसेल तर ही दोन महत्त्वाची कामे करावी लागणार आहे. आता ते पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यांमध्ये दिले जाणार आहे ते पण बघा. सरकारच्या सांगण्यावरून पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती, वाशिम या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये हप्ता दिला जाणार आहे. म्हणजेच या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा होणार आहे. बहिणींनो, तुम्ही सुद्धा या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आणि पुढचा जो तालुका आहे तो म्हणजे चिखलदरा तालुका. या तालुक्यामध्ये सुद्धा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहे आणि हे पैसे फक्त सात बँकांमध्ये जमा होणार आहे. तर बहिणींनो, आता काळजी करणं सोडून द्या आणि सरकारने आता सांगितलंय तुमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहे.
तसेच आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. एकनाथ शिंदे म्हटले की अजून बहिणींना शब्द दिला होता, त्याचप्रमाणे आता आम्ही हप्ता पूर्णपणे वाटप करत आहे व त्यांनी सांगितलं होतं की हे पैसे डायरेक्ट जमा होतील. तर आता डायरेक्ट तीन हजार रुपये आम्ही पूर्ण टाकणार आहोत. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे भेटू शकता. तर बघा, आलेल्या माहितीनुसार पूर्ण रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. आणि आता पुढचा जिल्हा तालुका जो आहे तो पण बघा. लाडक्या बहिणींना वाटत होतं नेमका हप्ता कधी मिळतो, आता हा पण हप्ता उशिरा मिळतो की काय, पण सरकारने दोन हप्त्याचे तीन हजार रुपये डायरेक्ट जाहीरच केले. लाडक्या बहिणींना धक्का बसला, त्यामुळे बहिणी खुश झाल्या व सरकारने सांगितले बहिणी नाराज झाल्या होत्या, त्यामुळे दोन हप्त्याचे तीन हजार रुपये मंजूर करून ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठी घोषणा आता जाहीर झालेली आहे. बहिणींनो, काळजी करण्याची गरज नाही. मुंबईमध्ये मोठी मंत्रिमंडळाची बैठक झाली. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार त्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नोव्हेंबरचे जेवढे पात्र लाभार्थी आहे सर्व पात्र बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्याचा निर्णय झाला आणि डिसेंबरचा हप्ता पण आता मंजूर होत असून तीन हजार रुपये लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना मिळणार आहे. पण बहिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्या सुद्धा जिल्ह्याचं नाव या जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तरच तुम्हाला तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे. तर बघा, वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुका या तालुक्यामध्ये सुद्धा लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. आणि बहिणींनो, तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करा आणि केवायसीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला लवकर कळेल.